नमस्कार कशा आहेत सगळे छान ना आज आपण वाटी केक बघतोय मुलांना मधल्या वेळेत भूक लागते आपण बाहेरचे महागडे केक मुलांना देतो दो। त्यापेक्षा दोन मिनिटात जर आपण घरीच बॅटर बनवून कढईत केक ठेवून दिले वाटीमध्ये तर अगदी छान मुलांना घरचा पौष्टिक केक पण मिळेल चला मग आपण रेसिपी सुरू करूया आपण बॅटर बनवण्याच्या आधी कढई रिट करतोय इथ एक कढई ठेवलेली आहे मी अगदी बारीक गॅसवर ठेवली आहे एक पाच मिनिट तरी आपण कढई गरम करून घेऊया इथं पाऊल घेतलाय मी इथं वन फोर्थ कप मी दही घेतलंय दही आहे त्यातच हाफ कप आपण साखर टाकतोय साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे जेवढा मैदा त्याचा हाफ कप साखर घेतली आहे मी हे छान मिक्स झालं की त्यात वन थर्ड कप तेल घेतलंय तेल तुम्ही जे खात असाल ते घेतलं तरी चालेल तुम्हाला बटर वापरायचं तुम्ही बटर वापरू शकता आता हे छान मी मिक्स करून घेते आपलं तेल साखर दही छान मिक्स होऊन गेलं आहे आता यावर मी गाळणी ठेवते एक कप मैदा घेतलाय हा दोनशे पन्नास म्हणजे पाव किलो मैदा आहे दोनशे पन्नास ग्रॅम त्यात आपण एक टीस्पून बेकिंग पावडर टाकतोय थोडा कमीच घेतला आहे मी आणि लहान चमचा बेकिंग सोडा घेतला आहे हाफ टी स्पून आता हे छान गाळून घेते मी मैदा वगैरे छान मी गाळून घेतलाय तुम्ही बघू शकता आता आपण पुन्हा करूया, आता यात आपण लागता लागता दूध टाकायचं दूध असं मोजून नाही घेतलंय मी लागता लागता दूध टाका आपल्याला एकदम स्मूथ बॅटर तयार करायचं आहे आता हे बॅटर तयार करतानाच आपण यात व्हॅनिला इसेन्स टाकतोय थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकलंय तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्हाला जास्त आवडत असेल व्हॅनिला इसेन तुम्ही कुठलाही इसेन्स टाकू शकता तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल माझ्याकडे व्हॅनिला इसेस आहे मी तो टाकलाय थोडं दूध अजून लागणार आहे आपल्याला आता हे छान मी स्मूथ बॅटर तयार करून घेते आपलं बॅटर बघा छान झालंय दोन मिनिटात बॅटर तयार होतं एकदम स्मूथ बॅटर तयार करून घेतलंय सगळ्या गोष्टी तर हाताशी घेतल्या दोन मिनिटात बॅटर तयार होतं आपलं आता बस आता मी दोन मिनटं ठेवते आणि इथं वाटे घेतल्या है मी आपल्या ज्या घरात ज्या वाट्या असतील तुमच्याकडं त्या घेऊ शकता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया तुमच्याकडं बटर पेपर असेल तुम्ही तो लावू शकता किंवा छोट्या वाट्यांचे मोल्ड पण मिळतात वाटी केकचे ते पण लावू शकता तुम्ही तेल लावून घेते थोडासा वाटीमध्ये मैदा असा छिडकून द्यायचा म्हणजे केक असा चिटकणार नाही असा झटकून मैदा काढून टाकायचा आता आपण वाट्यांमध्ये केक भरूया बॅटर भरूया एका पळीच्या साहाय्याने वाट्या माझ्या मोठ्या आहे तुम्ही लहान घेतल्या तरी चालेल केक बॅटर बन आपण वाट्या केकच्या ताटलीत आहे कढई गरम आहे जपून ठेवायचं नाही तर आपल्यात हाताला चटके लागतील काळजी घेऊन ठेवा ही पण राहिली तर राहिली दुसऱ्या कढईत ठेवते मी आता आपण तीस ते पस्तीस मिनिटं छान बेक होऊ देऊया लावायच्या आधी थोडी वरून टूि फ्रुटी टाकून देऊया म्हणजे मुलांना छान पण वाटेल के। केक मी केकच्या बॅटर मध्ये टूटी फ्रुटी नाही टाकली तुम्हाला आवडत असेल मुलांना तुम्ही टाकू शकता जेवढा आपण केक सजवू तेवढ मुलं खुश होतात आता हे आपण तीस पस्तीस मिनिटं छान होऊ देऊया तीस पस्तीस मिनिटं झालेले आहेत आपले केक बघा काय छान दिसतायत आपण तूट पीक घालून बघूया एकदम क्लिअर आलेली आहे आता गॅस बंद केला आहे एक पाच दहा मिनिट थंड होऊ देऊ मग वाटीतून आपण काढूया एक दहा एक मिनिट झालेले आहे आपले केक थंड होऊन गेले आहे आपल्याकडे मोल्ड नव्हते काही हरकत नाही मोल्ड नसले तरी आपले केक एकदम आरामात निघतील थोड सुरीने असं सोडवून घ्या एकदम अलग बघा तुमचा केक बघा सुंदर निघेल आपला केक हे काय स्पंजी झालंय आपले केक आपले केक बघा काढून घेतले मी वाटीतून अजून पण तीन चार झालेले दुसऱ्या कढईत ठेवलेले मी ते पण काढले मी आता एवढे तुम्हाला दाखवते तुम्ही बघू शकता काय स्पंजी झालंय मी तुम्हाला एक केक तोडून पण दाखवते तुम्ही बघू शकता मधलं अगदी बाहेर सुद्धा असा केक मिळणार नाही अगदी कमी खर्चात कमी वेळात काय नाही एकदा दोन मिनिटात बॅटर करून ठेवून दिलं कढईमध्ये पाहायची पण गरज नाही जास्त अगदी काय सुंदर केक झालाय आपला आजची रेसिपी आवडली असेल लाईक करा शेअर करा आपल्या रुचकर जेवण ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद